हे बघा, आताच मारला मित्रांनो. हे बघा, हाच कॅमेरामॅन मित्रांनो पोरींना फेमस करतो बघा हा वाला.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
मित्रांनो, लाईट शो सुरू झाला. हे पावडर बिवडर घेऊन आलेत, आता मस्त मेकअप बिकअप करणार. मला पण लाव थोडी.
हे घे भाई, हे घे.
तर हे बघा, अशी पावडर बिवडर आता आम्ही चोपडून घेतली आहे. फक्त आता कॅमेरामॅनने आमच्याकडे बघितलं का आम्ही पण फेमस होऊ. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मी चाललोय आज match बघायला आणि match बघायला मित्रांनो मी चाललोय वुमन्सची match बघायला चाललोय, कारण की जेंट्सची match बघायसाठी आपल्याकडे पैसे नाहीत
नहीं, हम लोगों ने गरीबी देखी है.
आणि वुमन्सची match बघायला आपल्याला फ्रीमध्ये तिकीटं भेटलेत, त्यामुळे मी आता फ्रीमध्ये match बघायला चाललो आहे. माझा फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स असणार आहे मित्रांनो match बघायचा, ते पण जाऊन स्टेडियममध्ये. तर कसा माहोल वगैरे असतो, काय असतं वगैरे सर्व तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. तर टाइमपास करत नाही. हे बघा, आपले मित्र रेडी झालेत. आता या मित्रांसोबत मी चाललो आहे आता स्टेडियमला आणि खूप मजा मस्ती वगैरे असणार आहे. जास्ती मी काय सांगत नाही, कारण माझा फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स असणार आहे. तिकडे गेल्यावरती मी एक्सपिरियन्स करतो आणि माझा एक्सपिरियन्स तुम्हाला दाखवतो आणि माझा एक्सपिरियन्स शेअरसुद्धा करतो. आता पटापट जातो आणि जातो पहिले आता ट्रेनमध्ये जायला लागेल. ट्रेनमधून आम्हाला पोचायचं वाशीला आणि वाशीवरनं जायचं आहे मित्रांनो आम्हाला dy Patil स्टेडियमला. आणि मग तिकडे गेल्यानंतर मग गाईच आपल्या स्टेडियमवरती match चालू होईल आणि मग मी ब्लॉग कंटिन्यू करतो. तर तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आता आपण स्टेशनला आलोय. स्टेशनला आता आपण तिकीट काढून घ्या वाशीसाठी. आणि वाशी का नेरूळ रे? नेरूळचं तिकीट आता मित्रांनो आपण काढून घेतो आणि त्यानंतर मग नेरूळ स्टेशनवरनं आपल्याला ऑटो आहे, 5 रुपयामध्ये, 5-10 रुपयामध्ये आपल्याला dy Patil स्टेडियमला सोडतात. तर आता आम्ही नेरूळला जातो आणि नेरूळवरनं ब्लॉग कंटिन्यू करतो. मित्रांनो, आता आपण जुईनगर स्टेशनला आलो आहे आणि इथून आता बाहेरनं ऑटो भेटतात, तर आपण आता ऑटो पकडून जाऊया स्टेडियमला. हे बघा, आता आम्ही ऑटोमध्ये बसतोय आणि ऑटोमधून आता आम्ही चाललोय. हे बघा, ही ऑटो आहे आणि 10-10 रुपयामध्ये आता आम्हाला dy Patil स्टेडियमला सोडणार आहे. मित्रांनो, ऑटोवाल्याने आपल्याला तिकडे सोडलंय आणि इकडनं वॉकेबल डिस्टन्स आहे 10 मिनिटावरती, 10 नाही सॉरी 5च मिनिटावरती. आणि ही जी गँग जाताना दिसते ना पुढे, इकडनं हा रूट dy Patil स्टेडियमलाच जातो. मी आता जातो पुढे आणि तुम्हाला दाखवतो. आता मोस्टली जेवढे पण इकडनं गेलेत ना, सगळ्यांच्या हातात मला तिकीटं दिसलेत आणि सगळे तिकडेच चालले. तर आता बघूया आपण काय माहोल असणार आहे स्टेडियम वगैरे. आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, तर तुम्हाला पण कळेल की नेमके माहोल काय असतो.
मित्रांनो, पुढे तिकडे स्टेडियम आहे आणि स्टेडियममध्ये आतमध्ये सगळ्या वस्तू महाग खायला भेटतात, त्यामुळे आता आम्ही इकडे खाऊन पिऊन वगैरे स्टेडियममध्ये जाणार आहे. ऑलरेडी match चालू झालेली आहे आणि आम्हाला थोडी यायला लेट पण झालं होतं. हे बघा, ही सगळी गँग दिसत असेल मित्रांनो, हे सगळे तिकडेच चालले. इव्हन बघा, इंडियाचे प्लेयर सुद्धा इकडे चायनीज भेल वगैरे खायला थांबलेले आहेत. आता आम्ही इथे खाऊन घेतो आणि त्यानंतर मग match बघायला आतमध्ये जातो, कारण आतमध्ये सगळं कॉस्टली असतंय आणि आम्ही कसं इथंच खाऊन वगैरे घेतो आणि त्यानंतर डायरेक्ट match बघायला जाणार. मित्रांनो, हे तुम्ही समोर गर्दी बघू शकता. ही सगळी गर्दी मित्रांनो सगळी तिथे स्टेडियम जवळ चालली आहे. आणि आता मला लाईट वगैरे दिसायला लागले समोर, मला वाटतं ते स्टेडियम असणार आहे. गेट नंबर 3 ची एंट्री मित्रांनो इकडनं आहे आणि समोर बघू शकता dy Patil university आणि त्याच्या मागेच मित्रांनो ग्राउंड आहे. ही सगळी पब्लिक तिकडे चालली आहे. बघा, इंडियाचे झेंडे भेंडे वगैरे सुद्धा विकायला आहे तिथे. आता आपण जाऊया डायरेक्ट ग्राउंड मध्ये आणि मी ग्राउंड मध्ये जाऊन ब्लॉग चालू करतो. हे बघा मित्रांनो, बाहेरनं असं दिसतं स्टेडियम. हे बघा, आता आपल्याला इथे आतमध्ये जायचं आहे. हे बघा, इथून एंट्री गेट आहे, 3 नंबर एंट्री गेट. आता इथून आपण आतमध्ये जाऊया आणि डायरेक्ट आतमधला व्ह्यू दाखवतो तुम्हाला आता. गाईज बघा, आता आपलं फाडून दिलंय तिकीट, आता आपल्या इथे एंट्री चालू होते. आणि हे बघा, आता तिकीट फाडलंय, आता इथून आपल्याला एंट्री सोडणार आहे आतमध्ये. आणि समोर बघू शकतात हे स्टेडियम आहे. आता आपण इथून हळूच आतमध्ये चाललोय. आवाज ऐकू शकतात मित्रांनो, आतमध्ये match चालू आहे. हे बघा, इथे चेकिंग चालू आहे. आता आपण आतमध्ये जाऊया. खूप असं फील वाटायला लागलं, एक नंबर एकदम. हे बघा कशी पळापळ सुरू आहे. असे सेक्शन दिलेले असतात. हे बघा, हे बघा पोरं पळायला लागलेत आणि आतमध्ये आवाज बघू शकतात मित्रांनो, नुसती पळापळ चालू आहे. जे फर्स्ट टाइम आलेत ना त्यांची फुल पळापळ होते. आणि तिकडे बघा आमचं सेक्शन आलेलं आहे. हे इकडे वाट्या, हे बघा गाईज, हे आमचं सेक्शन आहे डी वाला. आणि इथून आता आम्ही वर जाणार आहे आणि बघूया आता सीट कोणत्या खाली असणार आहेत, कारण लेट झालंय थोडे यायला. बाय डी, आता वरती चाललो आम्ही. आता मी तुम्हाला फर्स्ट लुक दाखवतो मित्रांनो वरतून. ओ my God guys, बघू शकतात सीन इथून. हे वाटते इथे बसू ना. मित्रांनो, इथे विकेट पडली आहे इंडियाची.
इंडियाची.
प्लेअर आतमध्ये चाललाय, दुसरा प्लेअर बाहेर आला.
मित्रांनो, आता आम्ही पद्धतशीर बसून बिसून घेतलेलं आहे आणि मी आता तुम्हाला व्ह्यू दाखवतो आणि पब्लिक बघा किती आहे आता. हे बघा गाईज, फुल खचाखच. हे बघा, सिक्स नाही, चौका गेला गाईज. हे बघा आणि पब्लिक बघा मित्रांनो, पब्लिक फुल खचाखच भरली आहे पब्लिक मित्रांनो. हे बघा, आताच मारला मित्रांनो. हे बघा, मेन मेन शॉट दाखवतो मित्रांनो मी तुम्हाला. 10 ओव्हर झालेले आहेत, 74 वर 4 विकेट आहेत. Crowd check, crowd check.
हे विराट कोहली, विराट कोहली, हो भाई रे विराट कोहली.
आईला विराट पण आलाय, विराट विराट, आईला विराट कोहली पण आलाय. अच्छा, डुप्लिकेट आहे, डुप्लिकेट विराट कोहली.
अबे साले.
मित्रांनो, हा बघा, हा तोच कॅमेरामॅन आहे जो पोरींना फोकस करत असतो. हाच कॅमेरामॅन मित्रांनो पोरींना फेमस करतो. बघा हा वाला,
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है।
बघून ठेवा याला. आमच्याकडे पण कॅमेरा कर भाऊ. कॅमेरामॅन चड्डीवर आलाय आणि आम्ही एवढं कल्याणवरनं फुल पॅन्ट घालून आलोय. हा बघा, तो चड्डीवर उभा आहे, त्याला काय आहेच नाही, कोणी बघू ना बघू, तो त्याचा चेहरा तिकडे असं. पण तुम्हाला मी मॅच दाखवतो तोपर्यंत. ते बघा मित्रांनो, आता 86 वर 4 विकेट आहेत. हे बघा, 86 वर 4 विकेट आहे गाईज. हळूहळू दाखवतो मी तुम्हाला. मित्रांनो, DRS घेतलाय बघा आणि आउट झालाय. विकेट पडली आहे वाटतं, I think wicket पडली. Umpire decision not out. Out दिला यार, आउट दिला. बघा, प्लेअर आउट होऊन चाललेला आहे, चाललेली आहे सॉरी. काय यार ऑस्ट्रेलिया चिडके. Umpire decision out, player out झालेला आहे. 5 विकेट पडलेले आहे मित्रांनो, बघू शकतात. प्लेअर बाहेर चाललाय आणि दुसरा प्लेअर आतमध्ये येतोय. 5 विकेट गाईज, 85 वरती नाही सॉरी 87 वरती 5 विकेट पडलेले आहेत आणि 14 ओव्हर झालेले आहेत. मित्रांनो, हे बघा, शेवटची ओव्हर चालू आहे. 117 वर 7 विकेट आणि शेवटची ओव्हर आहे आणि शेवटच्या ओव्हरचा हा पहिला बॉल. हे बघा, पहिला बॉल शेवटच्या ओव्हरचा.
शॉट आहे भाई, शॉट आहे. चौका. कडक चौका गेला गाईज पहिल्याच बॉलला. नाचा रे पोरांनो,
नाचा रे पुढे.
पोरींनो नाचा. तेव्हा माझा दाखवला बघ चौका गेलेला. सेकंड बॉल गाईज. अरे लवली, लवली भाई, लवली. कॅच गेली यार. कडक. पाचवा बॉल डॉट, डॉट ना एक रन. पाचवा बॉल आउट झाला. राईट बघ कसली जमली.
एकदा आई बघ कशी वाटत.
इथे कोण नाचते? लास्ट बॉल बाकी आहे आणि आता विकेट पडली सेकंड लास्ट बॉल वरती. मित्रांनो, फर्स्ट इनिंग झालेली आहे. आता बघा सगळे प्लेयर्स वगैरे आतमध्ये चाललेत. फर्स्ट इनिंग झाली, आता खायला प्यायला वगैरे जायचं असेल तर जाऊ शकता. आता आम्ही खाली जातो आणि खायला प्यायला जाऊन आयटम घेऊन येतो. बघा क्लिनिंग वाले लगेच आले बघा, ओस पडू नये म्हणून, द्रवबिंदू पडू नये म्हणून बघा साफसफाई वाले लगेच
बॉल पेन लगेच कलर मारायला.
साफसफाई सुरू झाली लगेच.
हो आई
मित्रांनो, लाईट शो सुरू झाला.
आता काय
हे शॉर्ट्स घे, शॉर्ट्स घे, शॉर्ट्स घे ना.
त्याला पुढे बोलू तिकडे व्हिडिओ त्याला.
अरे शॉर्ट घे ना ते. गाईज हे बघा सपोर्ट सगळ्यांनी लाईटी बघा, मोबाईलची लाईटी चालू केलेल्या आहेत.
हे लाईटी
dy Patil मध्ये गाईज खास हा लाईट शो आहे. अरे शॉर्ट्स घे ना, शॉर्ट्स घे ना.
व्हिडिओ काय
सगळे बघा टिमटिम ते तुम्हाला दिसत असेल मित्रांनो, ते सगळ्यांचे फ्लॅश ओपन आहेत. गाईज हे बघा आता मॅच सुरू होईल आणि बघा प्लेयर सगळे आतमध्ये आलेले आहेत. आता मॅच चालू होईल
या बाकी
मित्रांनो. सेकंड ओव्हर, थांब थांब मित्रांनो, 2.2 ओव्हर झाले आहेत आणि आता स्कोर आहे 16 रन आणि आता मॅच चालू आहे, मॅच ऑन.
पॉपकॉर्न वाला आलाय बघ. बर्गर कितीला?
2.4 ओव्हर झालेले आहेत आणि 16 रन झालेले आहेत.
120.
हे नको आणि आता तिसरा बॉल टाकलेला आहे आणि चौका गाईज, हे बघा चौका रन गेलाय. ऑस्ट्रेलिया फुल फॉर्म मध्ये आहे, फटाफट रन मारते. चौका गेलेला आहे. ऑस्ट्रेलिया खूप फॉर्म मध्ये आहे मित्रांनो. पॉवर प्ले मध्येच त्यांनी बघा 24 रन मारून दिलेत फक्त 2.3 ओव्हर मध्ये. पावडर बिवडर घेऊन आलेत गौरव दिसायला. त्यांना असं वाटतंय की कॅमेरामध्ये ते लोक दिसणार आहेत.
ए,
तेव्हा पावडर बिवडर घेऊन आलेत, आता मस्त मेकअप बिकअप करणार. मला पण लाव थोडी.
हे घे भाई, हे घे.
तर हे बघा अशी पावडर बिवडर आता आम्ही चोपडून घेतली आहे. फक्त आता कॅमेरामॅनने आमच्याकडे बघितलं का आम्ही पण फेमस होऊन जाणार.
मस्त प्लान है.
हे बघा यांच्याकडे सगळा फोकस असतो. हे चौका गेला काहीच, हे बघा चौका गेला परत. खूप वाईट परिस्थिती चालू आहे इंडियाची. बघा तिकडे दाखवतील. हे बघा चौका गेला काहीच. 30 रन झाले सुद्धा 3.1 ओव्हर मध्ये. 30 रन झाले सुद्धा पॉवर प्लेचा पुरेपूर वापर करतायत ते लोक. हे बघा परत मित्रांनो, हा बघा इथे समोसावाला आहे. आता आम्ही समोसावाल्याला रेट विचारला तर तो आम्हाला सांगतो की 100ला 2 समोसे. त्यापेक्षा आम्ही बाहेर जाऊन मित्रांनो 100ला 10 समोसे खाऊ. म्हणून आम्ही आता समोसे घेणं पण कॅन्सल करून टाकलं.
विकेट आहे, विकेट, विकेट, विकेट पडली आहे मित्रांनो. आणि आता स्कोअर बघू शकतात 58 वर 2 विकेट, 8 ओव्हर. ते बघा प्लेअर बाहेर गेलेला आहे. फुल एन्जॉय चालू आहे, फुल एन्जॉय. मित्रांनो हे बघा हा स्टेडियम आहे. आता मी खाली उतरलोय आणि खालून व्ह्यू दाखवतोय. खाली पब्लिक बघा मित्रांनो कसली बसली आहे, घपाघपवाली, खचाखच भरलेली आहे बघा पब्लिक. आणि हा स्टेडियमचा व्ह्यू आहे. तिकडे VIP लोक बसतात जे यांनी ऑनलाईन पास काढलेला आहे. आणि ही सगळी मित्रांनो ही फ्रीवाली मेंबर बसलेली आहेत खाली, बघू शकतात एक नंबर. आणि तुम्हाला एक कॅमेरा दाखवतो, तो कॅमेरा कुठे गेला? हा बघा, हा एक मेन कॅमेरा आहे आणि एक तो मेन कॅमेरा आणि एक आकाशात उडतो तो आता वरती गेलेला आहे तिकडे कॅमेरा. फुल माहोल आहे मित्रांनो, हे बघा. आणि आता स्कोअर बघा गाईज, 84 वर 2 विकेट पडलेले आहेत आणि फक्त बघा गाईज 12 ओव्हर झालेले आहेत, म्हणजे ऑस्ट्रेलिया मॅच जिंकणार आहे. आणि आता आम्ही इकडनं निघणार आहे मित्रांनो, कारण नंतर ना ही गर्दी सगळी बाहेर पडणार आणि आम्हाला निघायला भेटणार नाही, म्हणून आता आम्ही लगेच बाहेर निघणार आहे. आणि बाकीचं मी बाहेर निघाल्यावर बोलतो तुमच्याशी. विकेट पडली आहे मित्रांनो, wicket. So that's the video guys. Almost मी तुम्हाला सगळं दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. ऑस्ट्रेलिया जिंकायला आली आहे आणि आता सगळी पब्लिक बाहेर पडेल. 10:45 इथून ट्रेन आहे ठाण्यासाठी मित्रांनो, तिला भरपूर गर्दी असते. जे लोक इथे आधी आले होते ते लोक सांगत होते जर निघायचं असेल तर आत्ताच निघा, नंतर भरपूर क्राऊड बाहेर येतो, मग निघायला भेटणार नाही. तर जेवढं होईल मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye.
Bye bye, tata, good bye.